नमस्कार, मी नितीन अशोक गोटे, वाशिम जिल्हा, एक युवा प्रशिक्षणार्थी. हा व्हिडिओ बनवण्यामागचं एवढंच कारण असं आहे की येत्या 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार, आझाद मैदान, मुंबई येथे माननीय माजी आमदार खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली भव्य आंदोलन मोर्चाचं आयोजन केलेलं आहे सर्व युवा प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी. आपल्या ज्या काही मागण्या आहेत, कारण की आता आपला जो कार्यकाळ आहे हा संपुष्टात येत आहे, तर आपला कार्यकाळ फक्त शासनाकडून आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी 4 फेब्रुवारीला आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर माझ्या सर्व युवा प्रशिक्षणार्थींना, सर्व म्हणजे शिक्षकी नव्हे, सर्व म्हणजे पंचायत समिती, ग्रामपंचायत, PSC, जे काही छोट्या मोठ्या आस्थापना आहेत, प्रायव्हेट असतील किंवा शासनाला धरून ज्या काही आस्थापना आहेत, त्यावरील सर्व माझे युवा प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो आहे की आपल्याला जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपल्याला मुंबईला इथे यायचं आहे. तुम्ही असा विचार करू नका की मी मुंबईला कसं जाईल, काय करील, कशानं जाईल. तुम्ही इथे आता बघू शकता माझ्याकडे की मी अशा या कंडिशनमध्ये जर मुंबईला जाऊ शकतो, तर तुम्ही निश्चितच आपल्या हक्कांसाठी, आपल्या नोकरींसाठी सर्वांनी तिथे उपस्थित राहणं अनिवार्य आहे. आणि स्पेशल करून मी महिला युवा प्रशिक्षणार्थींना सांगू इच्छितो आहे की मॅडम, माझ्या ज्या काही बहिणी असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आता तुम्ही असं म्हणू नका की आमच्या घरचे येऊ देणार नाहीत काय रे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या भाकरीसाठी तिथे जाणार आहात मॅडम. तर तुम्ही महिला वर्ग जो आहे तो प्रत्येक जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातील ज्या काही भगिनी महिला आहेत माझ्या, त्यांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं तिथं उपस्थित राहा, कारण की आज नहीं तो कभी नहीं हा टाईम आलेला आहे. कारण की 20 दिवसानंतर तुम्हाला कोणीही ओळखणार नाही. मग असं म्हणू देऊ नका की अरे, आपण जर गेलो असतो तर हे असं झालं असतं. हीच वेळ आहे, जागे व्हा, उठा, संघर्ष करा आणि 4 फेब्रुवारीला सर्वांनी प्रत्येक जिल्ह्यातील, महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील सर्व माझे युवा प्रशिक्षणार्थी तुम्ही मुंबईला हजर राहा. जय महाराष्ट्र.